प्रणाम. राज ठाकरे आणि महायुती यांचा जो काय समझोता झालाय, कारण ते महायुतीत आलेलेच नाहीत, कारण त्यांनी काही सीट ते लढवत नाहीयेत, त्याचं त्रांगडं होऊन बसलाय असा एकंदर दिसतोय. जे काय ऐकायला मिळत आहे लोकांकडून त्या पक्षातल्या दोन्ही दोन्ही तिन्ही चारी, त्याच्यावरून नाही हे म्हणजे जितकी आपल्या उद्धव ठाकरे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती ही अनैसर्गिक होती, आता लोकांच्या लक्षात यायलेलं आहे. गेल्या तीन चार दिवसामध्ये भाजपवाल्यांच्याही लक्षात येत आहे, मनसेवाल्यांच्याही येत आहे, शिंद्यांच्या तर येणारच होतं, आधीच आलं होतं, अजितदादांच्या येत आहे की ही राज ठाकरेंबरोबरची युती ही अनैसर्गिक अशा स्वरूपाची झाली आणि ती कुणाला सुखावह होणार नाही, होत नाहीये असं पण लक्षात यायला लागलेलं आहे. मला एकाने असं सांगितलं की एकोणीस साली उद्धव ठाकरे हे महायुती बरोबर होते आणि त्यामुळे केवळ उद्धव ठाकरेंचा राग आहे राज ठाकरेंना, ते खूप डेड अगेन्स्ट उद्धव ठाकरे, म्हणून त्यांनी महाआघाडीची बाजू घेतली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बाजूने प्रचार केला, कारण त्यांचं जे वैर आहे ते मुळामध्ये उद्धवशी आहे आणि उद्धव त्यावेळेला महायुतीत असल्यामुळे त्यांना महायुतीची बाजू घेणं शक्य नव्हतं. नाहीतर यावेळेला घेतली तर त्याही वेळेला ते घेऊ शकले असते, कारण चौदा ते एकोणीस हा काळ परत कर्तृत्वाचा मोदींच्या दिसलाच होता आणि बऱ्याचशा गोष्टी सुतोवाच झाल्याच होत्या, ज्याच्यासाठी आता ते क्रेडिट त्यांना देऊन हे करतायत. ते राम मंदिरही दृष्टिक्षेपात आलेलं होतं, तीनशे सत्तरही दृष्टिक्षेपात आलेलं होतं, त्यामुळे तेव्हाही ते बाजू घेऊ शकले असते, पण उद्धव ठाकरे इकडे असल्यामुळे ते घेऊ शकले नाही. आता असं दिसतंय की आता उद्धव ठाकरे महाआघाडी बरोबर आहेत, त्यामुळे त्यांना महायुतीबरोबर जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. म्हणजे जर बाजू घ्यायचीच असेल, हा इंडिपेंडंट राहायचं तर मग त्याला काही अर्थ नाही, कारण असं आहे या शवांचे खर्च जे असतात ना तेही कोटी दोन कोटीच्या आसपास असतात सभांचे खर्च, ते का करायचे? उमेदवार एकही नाही उभा करायचा. बरं, उमेदवार उभा केला तर निवडून आला पाहिजे, निवडून येण्याची गॅरंटी नसताना उमेदवार कशाला उभे करायचे? मग हसं होईल. त्यापेक्षा विधानसभेकरता झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवता येईल, लोकांना कळणारच नाही लोकसभेला उभं केलं नाही म्हणजे की यांची ताकद खरीच किती आहे. भाषण करायला काही जात नाही, पण इथे उद्धव असल्यामुळे त्यांनी ते महायुतीला यावेळेला पाठिंबा दिला आणि महाआघाडीला दिला नाही, असं एक नॅरेटिव्ह आहे. ते मला बऱ्यापैकी कन्व्हिन्सिंग वाटतं. पण आता असं दिसतंय की राज ठाकरे यांचे जे राजहट्ट आहेत ते पुरवणं भाजपला अशक्य झालंय. एक तर त्यांचं म्हणणं असं आहे की मोदींच्या सभेत मी बोलणार, माझी बसायची जागा कोणती ते मला आत्ता सांगा तरच मी येणार, मोदींच्या सभेमध्ये मी माझं भाषण माझ्या पद्धतीने करणार, तुम्ही मला नाही सांगायचं की मी काय बोलायचं आहे, मी मोदींची स्तुती केली पाहिजे असंही तुम्ही बंधन करू शकत नाही. मी मोदींचा उल्लेख करीन, मोदींच्याबद्दल बोलेन, पण मला राज्य सरकारच्या संदर्भात मोदींसमोर जे काय बोलायचं असेल ते पण मी बोलेन. दुसरी गोष्ट अशी होती की त्यांनी आता हे समन्वय समिती वगैरे केली आहे, पण या मनसेच्या लोकांचा भारतीय जनता पक्षाच्या लोकांशी किंवा यांच्याशी सुद्धा तुमच्या शिंदे गटाशी काही संबंधच नव्हता. किंबहुना अशी स्थिती खरोखरच अशी आहे, अगदी ठाण्यापासून सगळीकडे मी बघतो की मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे जर वैरी कुठे असतील, त्यांचे जर संघर्ष कोणाशी असेल तर सगळीकडे शिवसेनेच्या, त्यावेळेला ते सगळे शिवसेनेत होते, नंतर ते स्वतंत्र झाले, पण शिंदे गटाशी त्यांचा संघर्ष ठाण्यामध्ये आहे. सगळीकडे शिंदे गटाचे, अजितदादा गटाचे लोक हे काही मनसेवाल्यांना आपले वाटत नाहीत, त्यामुळे त्यांच्याकरता प्रचार करावा असं त्यांना वाटेल असंही दिसत नाही. काही मनसेवाल्यांनी राजीनामे वगैरे दिले अशी पण बातमी परवा आली होती, पण त्याची पर्वा करायची कारण नाही, कारण मनसे हा एका व्यक्तीचा पक्ष आहे, तो काही असा सामूहिक पक्ष नाहीये किंवा त्यांच्या सभांना जेवढे लोक जमतात तेवढी त्यांना मतं मिळत नाहीत, हे आपण आतापर्यंत पाहत आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की ते ऐकण्यासारखं आहे. पण आता त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी झाली आहे की मोदींची स्तुती ऐकायला लोकांना मला अजिबात इंटरेस्ट नाही. मोदींची स्तुती ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाही. बरं, त्यांनी सांगून टाकलं तीनशे सत्तर एकदा काय, श्रीराम मंदिर काय झालं, आता मुद्दे आता मुद्दा काय राहिला मोदींची स्तुती करायला. मग मोदींच्या समोर परत स्तुती केली तर लगेच राज ठाकरेंवर हे लोक म्हणणार की हे काय भाट आहेत का, गुलाम आहेत का, तैनाती फौज आहेत का, का म्हणून ते त्यांची एवढी स्तुती करतायत. आणि ती आणि राज ठाकरेंच्या तोंडी स्तुती लोकांना ऐकायचीच नाही. राज ठाकरेंनी विरोधीच बोललं पाहिजे, राज ठाकरेंनी शिवीगाळच केली पाहिजे, त्यांनी ओव्या नाही शिव्याच दिल्या पाहिजेत, त्यांनी सगळ्यांची लत्तर लोंबवली पाहिजे, त्यांनी सगळ्यांची आबरू काढली पाहिजे, त्यांनी वाटोळ केलं पाहिजे सगळ्यांचं, तर राज ठाकरे हे राज ठाकरे. आता महायुतीत जाऊन महायुतीच्या स्टेजवरून बोलणार. बरं, दुसरी गोष्ट अशी की मला कालच एका भाजपवाल्याने सांगितलं की त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक गावामध्ये जी सभा होईल त्याच्यामध्ये मनसेचा झेंडाही पाहिजे आणि मनसेचा एक प्रतिनिधी पण भाषण करणार. आता शक्यता अशी आहे की राज ठाकरे हुशार आहेत, ते ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या मतदारसंघामध्ये त्यांचा ह्याचा उमेदवार असेल विधानसभेचा त्यालाच प्रोजेक्ट करतील. म्हणजे भाजपचं स्टेज, शिंद्यांचं स्टेज, खर्च अजितदादांचा, असं सगळं कॉम्बिनेशन असलेल्या ठिकाणी ते त्यांचे महाराष्ट्रातले जे काही त्यांना आता पन्नास उमेदवार उभे करायचे पन्नास ठिकाणी महत्वाच्या, त्यांची बेगमी करून ठेवणार, त्यांची पूर्वतयारी करून ठेवणार. यांच्या खर्चाने ते विधानसभेची तयारी करायला सुरुवात होत आहे. हे भाजपवाल्यांना पटत नाही. ते म्हणाले ते लोक असेच पाठवणार की जे उद्याचे आमचे प्रतिस्पर्धी असणार, आम्हाला ती जागा त्यांना द्यायची का नाही. जिथे भाजपचे उमेदवार आहेत, शिंदेचे उमेदवार आहेत विधानसभेला, अजितदादांचे आहेत, तिथेच जर तुम्ही हे करायला लागला, तुमचे उमेदवार प्लांट करायला लागला तर कसं झालं. त्यामुळे एकूण असं दिसतंय की कुणालाच हे आवडलेलं नाही, रुचलेलं नाही, पचलेलं नाही आणि आतले संघर्ष तर खूपच आहेत, म्हणजे पराकोटीचे आहेत. त्यामुळे ही युती करायला नको होती, महायुतीत त्यांनी जायला नको होतं. स्वतंत्रपणे ते उभे राहिले असते, भांडले असते, दोन्ही सरकारांवर केंद्र आणि राज्य टीका केली असती, तर विरोधी पक्षाचा चेहरा म्हणून ते उभे राहिले असते, तर उद्या ते मुख्यमंत्री पदाचे उमेदवार म्हणून त्यांना प्रोजेक्ट करून महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी मनसे लढू शकले असते. निदान एवढी जागा त्यांना मिळाली असती, एवढे जागा मिळाल्या असते त्यांना, विरोधी पक्षाच्या भूमिकेत जर राज ठाकरे राहिले असते की ते मुख्यमंत्री होत आहेत इतपत म्हणजे पन्नास चाळीस एवढे आमदार त्यांचे झाले असते आणि मग भाजप सुद्धा फरफटत आला असता. पण आता स्थिती अशी आहे की या याच्यात काही त्यांचं सिद्धही होणार नाही, झाकली मूठ सव्वा लाखाची राहणार. परत दुसऱ्याच्या स्टेजवर हे म्हणजे कसं आहे, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना होणार आहे आता राज ठाकरेंचा जिकडे तिकडे, की उमेदवार कोणाचा भाजपचा, उमेदवार कोणाचा शिंदेचा, उमेदवार कोणाचा अजितदादांचा आणि भाषण कोणाचं तर राज ठाकरेंचं. परत राज ठाकरे हट्ट धरणार की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माझ्याबरोबर पाहिजे, मी आपला तुमचा कोणीतरी ते जसे निर्णया ह्याला भजन कीर्तन आणि शाहिरांना सुपाऱ्या देतात ना, जा अमक्या गावामध्ये आमची सभा आहे, सभेच्या आधी जरा एक शाहिरी गाणी यांची मैफिल रंगवून या, असं थोडंच राज ठाकरे जाऊ शकतात. राज ठाकरेंचा मान राहायचा असेल तर त्यांच्यावर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असलेच पाहिजेत, तरच तो सगळा प्रोटोकॉल निर्माण होईल. मला असं वाटतं की राज ठाकरेंना ते विरोधी पक्षातच राहणं त्यांच्या हिताचं होतं. ती इमेज त्यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करून गेली असते. कुणी सांगावं पुढल्या वेळेला कदाचित खरोखरच फार लांबचं न होता दोन हजार चोवीस मध्येच मुख्यमंत्री पदाची संधी त्यांना मिळाली असती. ही त्यांची संधी जाते आणि भाजप आणि यांना हे फार अवघड जातं, म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी स्थिती झाली. इतरांशी बोललोय, सिनियर नेत्यांशी बोललोय, कधी मनसेच्या पण माझ्या मित्रांशी बोललोय, तर मला असं दिसतंय की नोबडी is happy. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.